थंडी वाजते बाबू. बाबाकडे बघ.
काय रे?
बाबा काय म्हणतात बघ बाबा.
काय रे? इकडे बोल बघ मला. मला बोल, मला बोल बघू, मला बोल की.
डावीकडे.
आ बोलत नाही? हा.
बाबाला बोल की तिकडं. बाबांना नाही बोलायचं. अरे कसा दुखल बाबू, एवढं ओरडू नको बाळा.
चप. काय झालंय वरडायला? हा, वरडाय काय झालंय? हम्म ग बस भाऊ. शेजारची ओरडते ती का नाही? हा, दंगा करायला लागलाय. शेजारची ओरडत्यात. हा, शेजारची ओरडत्यात, दंगा करायला लागलाय.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा.
चोप बस. हा, वरडू नको बघ आता. शेजारची ओरडत्यात, पोरगा कोण वरडायला एवढा म्हणून.
शांत झाले पिलू, शांत बसले बाबू माझं.
हम्म हम्म.
हा गप म्हणल्यावर इकडे काय असं ते तोंडाचं एक्सप्रेशन. घसा दुखल रे बाळा. हा
ओ काकू, ह्याला मारा, याला काकू, याला मारा, ही लय ओरडा लागला या. हा, गवसतो का नाही?
मारेल तुला, किती ओरडतोय म्हणेल. हं
काकू मारते बघ. चुप चुप, हसतोय काकू मारते म्हणल्यावर. हम्म
हो.
हम्म.
हं?
ग बस.
देवा श्रीरामा. थांब थांब.